हिंगोली शहरातील चिंतामणी गणपती दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. हिंगोली शहरात चिंतामणी गणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखला जातो. दररोज अनंत चतुर्दशीपर्यंत लाखो भाविक दर्शन घेत असतात. उद्यापासून गर्दी वाढण्याचे संकेत असून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवला जाणार आहे. अनंत चतुर्दशीला दोन ते तीन लाख भाविक येत असतात, अशी माहिती संस्थेच्या मार्फत देण्यात आली आहे. संस्थेमार्फत नवसाचे मोदक भाविकांना देण्यात येणार असून जागोजागी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
श्री विघ्नहर्ता चिंतामणी गणपती मंदिर हिंगोली येथे स्थापनेच्या दुसऱ्या दिवशीपासून या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम चालू आहे. दररोज इथं जवळपास दोन हजार तीन हजार लोक भाविक अ, या ठिकाणी अ, प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि आता महालक्ष्मी झाल्या तेव्हापासून जवळपास चार ते पाच हजार लोक भाविक या ठिकाणी अ, भोजन करत आहेत. आणि शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी मंदिर समितीच्या वतीने आणि श्री राजस्थान व्यायामशाळा अ, हिंगोली या यांच्या संयुक्त विद्यमाने स- जेवढे काय भाविक येतील त्या सर्व भाविकांचं या ठिकाणी महाप्रसादासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे.
पब्लिक किती येणार चिंतामणी?
साधारणतः आमच्या यावर्षी आमचा एक असा अंदाज आहे की दीड ते पावणे दोन लाख अ, भाविक या वर्षी दर्शनाला येतील आणि यावर्षी आम्ही एक लाख एकावन्न हजार आम्ही मोदक तयार केले.